Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
वनविभाग अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. चौऱ्याहत्तर जळगावच्या गावकऱ्यांचे बिडकीन पोलिसांना निवेदन. चौऱ्याहत्तर जळगाव परिसरातील शेतात हिंस्र श्वापद बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात दहा वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं गावकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला असून वनविभाग अधिकाऱ्यांविरोधात बिडकीन पोलिसांना निवेदन देण्यात आलं आहे. सदरील घटनेची मिळालेली अधिक माहिती अशी की चौऱ्याहत्तर जळगाव परिसरातील शेतात कापूस वेचणी करताना पाणी आणण्यासाठी गेलेल्या दहा वर्षीय मुलीवर तेरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी साधारणतः चार ते साडेचार वाजेच्या दरम्यान बिबट्यानं प्राणघातक हल्ला केल्यानं मुलीचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली होती. साधारणतः दोन ते तीन महिन्यापासून चौऱ्याहत्तर जळगाव परिसरात बिबट्याचा वावर असून संबंधित वनविभाग अधिकाऱ्यांना बिबट्याला जेरबंद करण्यासाठी गावकऱ्यांनी किमान दोन महिन्यांपासून तोंडी व लेखी तक्रार करीत निवेदनही देण्यात आलं होतं. दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घडलेल्या दुर्दैवी घटनेनं गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट दिसून येत असून चौदा नोव्हेंबर रोजी दुपारी दोन ते अडीच वाजेच्या दरम्यान गावकऱ्यांनी बिडकीन पोलिसांना निवेदन देत संबंधित वनविभाग अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आल्याची माहिती रात्री नऊ वाजेच्या दरम्यान मिळाली आहे. प्रतिनिधी दिलीप जोशींसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.